नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता अकरावी विषय भूगोल आहे. तर आपण भूगोल या विषयातील हिंदी सातवा धडा आहे, हिंदी महासागर तळरचना आणि सामरिक महत्त्व. तर या आपण पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न आहे, साखळी पूर्ण करा. आपण स्वाध्याय पाहत आहोत. तर पहा, अ आ ई असे रकाने दिले आहेत आणि त्यातील तुम्हाला हे साखळी पूर्ण करायचे आहे तीन रकान्यामधील. तर पहिला आहे बघा पॅसिफिक, त्याला आहे अटलांटिक महासागर आणि हिंदी. दोन आहे छागोस, त्याला आहे माल मालदीव आणि लक्षद्वीप. तीन आहे अशमोर, त्याला आहे क्रिसमस आणि कोकस. चार होर्मुझ, त्याला आहे मलाक्का आणि बाब एल मानदेव. तर पहा, हा पहिला प्रश्न झालेला आहे. तर आपण दुसरा प्रश्न पाहूया, भौगोलिक कारणे लिहा. तर पहिला प्रश्न आहे एक, हिंदी महासागरातील बलसा ब बंगालच्या उपसागरीय भागात क्षारता कमी आहे. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा, उत्तर पहा. उत्तर, सर्वसाधारणतः सर्व सागरांची सरासरी क्षारता ही पस्तीस टक्के पस्तीस टक्के इतकी असते. हिंदी महासागराची सरासरी क्षारता ही इतकीच आहे. मात्र ही क्षारता संपूर्ण महासागर क्षेत्रात सारखी नसते. त्याला अनेक स्थानिक घटक कारणीभूत असतात. हिंदी महासागराचाच एक भाग असलेल्या बंगालचा उपसागर बंदिस्त आहे. त्यामुळे सागरी प्रवाहांचा फारसा प्रभाव येथे पडत नाही. विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमुळे तेथील आकाश नेहमी ढगाळ असते व तेथे कमी बाष्पीभवन होते. त्याशिवाय भारतीय उपखंडातील गंगा, पद्मा, ब्रह्मपुत्रा, महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी या नद्यांचा विसर्ग बंगालच्या उपसागरात होतो. त्यामुळे प्रचंड प्रमाणात गोड्या पाण्याचा पुरवठा होतो. या सर्व नद्या बारमाही असल्याने हा गोड्या पाण्याचा पुरवठा वर्षभर होतो. नैऋत्य मान्सूनमुळे या भागात वाऱ्यांचा व पावसाचा प्रभाव पडतो. या विविध कारणामुळे हिंदी महासागरातील बंगालच्या उपसागराची क्षारता कमी आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, दुसरा प्रश्न बघा, भौगोलिक कारणे लिहा. हिंदी महासागराचा पूर्व किनारपट्टीचा भाग भूकंपप्रवण क्षेत्रात येतो. तर याचे उत्तर आपण पाहूया.
तर पहा उत्तर, हिंदी महासागराच्या पूर्व भागातील सागरतळ हा भारत, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक भूपट्टांच्या सीमेवर आहे. म्हणून हिंदी महासागरातील सुंदा व ओब या प्रमुख सागरी गर्ता याच पट्ट्यात आढळतात. या दोन भूपट्टांच्या हालचालीमुळे येथे सतत लहान मोठे भूकंप होतच असतात. म्हणून हिंदी महासागराचा पूर्व भाग भू भूक भूकंपप्रवण क्षेत्रात येतो. तर पहा तिसरा आहे भौगोलिक कारणे. लिहा, दक्षिण हिंदी महासागरात ग्वायरची चक चक्राकार प्रवाह निर्मिती होते. तर याचे उत्तर आपण पाहूया. तर पहा याचे उत्तर, तापमान, क्षारता, घनता, पृथ्वीचे परिवलन आणि वारे यामुळे सागर प्रवाह निर्माण होतो. हे प्रवाह प्रामुख्याने विषुववृत्तावर व्यापारी वाऱ्यांच्या प्रभावाखाली असल्याने ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असतात. पश्चिमेकडे हे वारे खंडाला अडल्यावर ते खंडाला अनुसरून उत्तरेकडे व दक्षिणेकडे किनाऱ्या किनाऱ्याजवळून वाहतात. पुढे हे प्रवाह प्र प्रतिव्यापारी वाऱ्यांच्या प्रभावाखाली येऊन पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असतात. पुढे पूर्वेकडील खंडांना हे प्रवाह अडल्यावर ते पुन्हा किनाऱ्याजवळून उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे वाहून आपल्या मूळ प्रवाहास मिळतात. अशा प्रकारे हा चक्राकार आकृतिबंध पूर्ण होतो. पुढील आकृतीत हा चक्राकार आकृतिबंध दाखवला आहे. दक्षिण गोलार्धातील हिंदी महासागरात हे चक्राकार प्रवाह स्पष्टपणे दिसतात. यांचे मोझांबिक प्रवाह, अगुल्हास प्रवाह व पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह यांचे मिळून एक चक्र पूर्ण होते. हिंदी महासागर हा उत्तरेकडे बंदिस्त आहे. त्यामुळे उत्तर गोलार्धातील हिंदी महासागरातील प्रवाहावर ऋतूनुसार वाहणाऱ्या मान्सून वाऱ्यांचा प्रभाव दिसून येतो. तर पहा प्रश्न चौथा, उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सूनपूर्व काळात उच्च तापमान असते. तर याचे उत्तर आपण पाहूया. तर पहा याचे उत्तर आहे, मान्सूनपूर्व काळात म्हणजे मे जून महिन्यात एकवीस जून हा आयन दिन जवळ येत असतो. ज्या तेव्हा हिंदी महासागराच्या उत्तर भागात संपूर्ण भारतीय उपखंडाच्या द्वीपकल्पीय भागात सूर्यकिरणे लंबरूप असल्याने सर्वाधिक सौरपातही मिळ सौरतापही मिळतो. या काळात दिनमानही मोठे व रात्रीचा कालावधी लहान असल्याने सर्वाधिक वेळ सौरताप मिळतो. या या सर्व कारणामुळे उत्तर हिंदी महासागराच्या विषुववृत्तीय भागात मान्सूनपूर्व काळात तापमान उच्च असते.
तर पहा, आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. टिपा लिहा. एक, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील भूखंड मंचाची रुंदी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर पहा, टिपा लिहा. अरबी समुद्र, त्याचे आपण उत्तर पाहणार आहोत. अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरातील भूखंड मंचाची रुंदी. तर उत्तर पहा, अरबी समुद्र व बंगालचा उपसागर हे हिंदी महासागराचे उत्तरेकडील विभाग आहेत. या दोन्ही ठिकाणी भूखंड मंच म्हणजे समुद्रबुड जमिनीची वेगवेगळी वैशिष्ट्ये आढळतात. भारताच्या पश्चिम किनाऱ्याजव किनाऱ्यावरील म्हणजेच अरबी समुद्रातील भूखंड मंच विस्तीर्ण आहे. या तुलनेने भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील म्हणजे बंगालच्या उपसागरातील समुद्रबुड जमीन म्हणजेच भूखंड मंचाची रुंदी कमी आहे. मात्र गंगा नदीने आपल्या मुखाशी त्रिभुज प्रदेश निर्माण केल्याने केल्याने तेथे तुलनेने रुंद भूखंड मंच आढळतो. दुसरा आहे बघा टिपाल्यामध्ये हिंदी महासागरातील खनिज संसा संसाधने. तर याचे उत्तर आपण पाहूया. हिंदी महासागरात अनेक क्षेत्रात समुद्रबुड जमीन किंवा भूखंड मंच आहेत. भूपृष्ठावरील अपक्षरण कारकाद्वारे वाहून आणलेल्या अवसादांचे संचयन या भूखंड मंचावर सातत्याने होत आहे. या अवसादांचे थरावर थर साचून त्यातून स्तरित खडकांची निर्मिती झाली आहे. जीवाश्म इंधनांचे भविष्यातील स्रोत म्हणून ही क्षेत्रे अतिशय महत्त्वाची आहेत. याशिवाय हिंदी महासागराच्या सागरतळावर नऊ प्रमुख खोरे असून अवसादांचे अंतिम संचयन या सागरतळावर होत असते. महासागरातील मैदानावर अनेक धातूंच्या खड्यांचे संचयन होत असते. असे खडे मॅंगनीज, निकेल, तांबे व कोबाल्ट खनिजांचे स्रोत बनू शकतात. याशिवाय हिंदी महासागराच्या तळावर इल्मेनाइट, कथील, थोरियमयुक्त वाळू, टिटॅ टिटॅनियम अशा अनेक खनिजांचे साठेही उपलब्ध आहेत उपलब्ध आहेत. आंतरराष्ट्रीय सागरतळ प्राधिकरणाने हिंदी महासागरातील दोन दशलक्ष चौरस किलोमीटर इतके क्षेत्र बहुधातित्व धात्विक खड्यांच्या संशोधन व उत्खननासाठी भारताला प्रदान केले आहे. तर पहा, आपण तिसरा पाहूया, हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. तर ह्या टिपाल्याचे आपण उत्तर पाहणार आहोत. प्रवाहांचे सर्वाधिक सर्वसाधारण चक्र हे उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तर दक्षिण गोलार्धात ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असते. मात्र हिंदी महासागरातील सागरी प्रवाहांवर नियतकालिक मा मोसमी वाऱ्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. उन्हाळ्यात नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळे विषुववृत्तीय प्रवाह घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात आणि तांबडा समुद्र अरेबिया अरेबियाच्या आग्नेय किनारा, भारतीय किनारा, श्रीलंकेला वळसा घालून बंगालचा उपसागर या मार्गाने जाऊन चक्र पूर्ण होते. हिवाळ्यात ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे हा प्रवाह पूर्णतः विरुद्ध दिशेने वाहतो. या प्रवाहाची सुरुवात बंगालच्या उपसागरात होते आणि श्रीलंकेला वळसा घालून भारताची पश्चिम किनारपट्टी, पाकिस्तानात अरेबिया यांना अडून दक्षिणेकडे यांना अरेबिया यांना अडून दक्षिणेकडे वळतो. तर पहा, चौथा टिपा लिहा, हिंदी महासागरातील खनिज तेल आणि नैसर्गिक वायू यांची उपलब्धता. जगातील सागरी क्षेत्रातून होणाऱ्या एकूण खनिज तेल उत्पन्नापैकी चाळीस टक्के खनिज तेलाचे उत्पादन उत्खनन हिंदी महासागरातून होते. हिंदी महासागराचा भाग असलेल्या पर्शियन आखातात वसलेल्या Saudi Arabia, Iraq, Iran, Qatar, संयुक्त अरब इमारत, ओमान, एडनच्या आखाताजवळील येमेन, अरबी समुद्रातील भारताचे मुंबई हाय, पश्चिम ऑस्ट्रेलियाचे तटीय क्षेत्र हे सर्व प्रदेश खनिज तेलाची व नैसर्गिक वायूची समृद्ध क्षेत्रे असून तेथून खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूचा मुबलक पुरवठा होतो होत असतो. पर्शियन आखातातील होर्मुझची समुद्रधुनी ही मध्यपूर्वेतील तेलाच्या वाहतुकीचा मुख्य मार्ग आहे. जागतिक तेल निर्यातीपैकी तीस टक्के तेलाची निर्यात ह्या समुद्रधुनीतून धुनीतून होते. प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, व्यापार आणि सागरी मार्गाच्या दृष्टीने हिंदी महासागराचे महत्त्व अधोरेखित करा. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा, हिंदी महासागराच्या सीमा व विस्तार निश्चित करणाऱ्या आफ्रिका, आशिया व ऑस्ट्रेलियातील अनेक देशात प्रदेशात युरोपियनांनी आपापल्या वसाहती वसवल्या. या वसाहतींशी नित्यनियमाने चालू असणाऱ्या व्यापारासाठी हिंदी महासागराचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. या महासागरात अनेक किनारी व महासागरी बेटे असून आंतरराष्ट्रीय व्यापार व वाहतूक मार्गासाठी हे महत्त्वाचे थांबेही थांबेही ठरले. तसेच दुसऱ्या महायुद्धानंतर व प्रामुख्याने शीतयुद्धकालीन कालखंडात हिंदी महासागराचे महत्त्व आणखीच वाढले. अनेक महासत्तांनी आपापले स्थान बळकट बळकट करण्यासाठी व व्यापार वाहतूक मार्गावर वर्चस्व राखण्यासाठी कुरघोडी करण्याचे एक व्यासपीठ म्हणून हिंदी महासागराचा वापर केला. सध्या या तीन खंडातील अनेक देशांची अर्थव्यवस्था ही पूर्णतः हिंदी महासागराशीच निगडित आहे. याच महासागरात आंतरराष्ट्रीय व्यापाराने गजबजलेल्या होर्मुझ, बाब अल मांदेब आणि मलाक्का मला मलाक्का या तीन समुद्रधुन्या आहेत. जगातील एकूण खनिज तेल व नैसर्गिक वायूच्या सागरी क्षेत्रातील उत्पन्नापैकी चाळीस टक्के उत्पादन हिंदी महासागरातून होते, तर तीस टक्के वाहतूक ही एकट्या होर्मुझच्या समुद्र धुनीतून होते. आशियाई देशांचा परस्पर व्यापार, आशिया पॅसिफिक देशांचा सहकार्यात्मक व्यापार, आफ्रिकेचा पॅसिफिक महासागरीय देशांशी व्यापार आणि युरोप व आग्नेय आशिया यांचा व्यापार हा पूर्णतः हिंदी महासागरावरच अवलंबून आहे. खनिज तेलाव्यतिरिक्त हा या तिन्ही या हिंदी महासागरातच मॅंगनीज, कोबाल्ट, निकेल, तांबे, कथील, टिटॅनियम, थे थेरियमयुक्त वाळूंचे साठे आहेत. हिंदी महासागरातच Comoros, Madagascar, Maldives, Mauritius, Seychelles Seychelles व श्रीलंका ही सहा द्वीपराष्ट्रे असून त्यांचे संपूर्ण संपूर्ण अस्तित्व व आर्थिक हित हिंदी महासागरावरच अवलंबून आहे. याशिवाय याशिवाय अनेक देशांचे हवामान, पर्यावरण, परिसंस्था, अर्थव्यवस्था, व्यापार व्यापार, पर्यटन, व्यवसाय, प्रमुख व्यापारी मार्ग व व्यापाराच्या संधी या महा हिंदी महासागराशी निगडीत आहेत. दक्षिण व आग्नेय आशियाची संपूर्ण अर्थव्यवस्थाच मान्सून हवामानाशी निगडीत असून मान्सून हवामानावरही हिंदी महासागराचाच प्रभाव पडतो. थोडक्यात जगातील तीन प्रमुख खंडे, सर्वाधिक लोकसंख्येची राष्ट्रे, सर्वाधिक खनिज तेल व नैसर्गिक वायूंचा व्यापार, प्रमुख या सागरी मार्ग, सामरिक साम सामरिक महत्त्व असणारी अनेक बेटे व द्वीपराष्ट्रे या सर्वांमुळे हिंदी महासागर अत्यंत महत्त्वाचा महासागर ठरतो. तर पहा, आपण प्रश्न दुसरा पाहणार आहोत. हिंदी महासागरातील भारताचे स्थान लक्षात घेता त्यांच्या सामरिक महत्त्वाचे विवेचन करा. तर आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर, युरोपीय देशांचा भारतासह अनेक आशियाई व आफ्रिकी देशांशी जसाजसा संपर्क वाढला तसतसे हिंदी महासागराचे महत्त्व वाढू लागले. एकोणीस वीस एकोणीस ते विसाव्या शतकात अनेक आफ्रिकी व आशियाई देशात युरोपियांच्या वसाहती होत्या. त्यातील बहुतेक वसाहतींना प्रामुख्याने दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्य मिळाले. भारतही एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला आणि आपली स्वतंत्र राजकीय व आर्थिक वाटचाल करू लागला. हिंदी महासागरी क्षेत्रात तेव्हा बरेच बदल घडून येत होते. दुसऱ्या महायुद्धानंतर विशेषतः शीतयुद्ध काळात महासत्तांसाठी हिंदी महासागर एक प्रकारे कुरघोडी करण्याचे व आपली राजकीय, आर्थिक, लष्करी ताकद आजमावण्याचे व्यासपीठच ठरू लागले. अशा परिस्थितीत हिंदी महासागरात अत्यंत मध्यवर्ती स्थान प्राप्त झालेल्या भारताने काही निश्चित ठोस ठोस भूमिका मध्यवर्ती स्थान प्राप्त झाल्याने भारताने काही निश्चित ठोस भूमिका घेऊन आपले राजकीय व आर्थिक हित जपण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. हिंदी महासागरातील भारताचे सामरिक महत्त्व पुढील मुद्द्यांद्वारे अधिक स्पष्ट होईल. भारताचे भौगोलिक स्थान व हिंदी महासागर. हिंदी महासागरात भारताला मध्यवर्ती स्थान लाभले आहे. हिंदी महासागराचा भारताचे, भारतीय उपखंडाचे हवामान यावर खूप प्रभाव पडतो. मोसमी हवामान, मोसमी वारे, मोसमी वाऱ्यांची निर्मिती व त्याद्वारे विकसित झालेली भारताची कृषिप्रधान अर्थव्यवस्था ही हिंदी महासागरावरच अवलंबून आहे. भारताचे सामरिक महत्त्व, राष्ट्रीय हित व हिंदी महासागर. दुसऱ्या महायुद्धानंतर, शीतयुद्ध व नंतरच्या काळात महाशक्तींच्या हिंदी महासागरात महासागरात हालचाली वाढल्या व एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सतत चालू झाले. मात्र अशा परिस्थितीत मध्यवर्ती स्थान असलेल्या भारताने आपले राष्ट्रीय हित जपण्यासाठी आक्रमक भूमिका घेणे कम क्रमप्राप्तच आहे. भारतासह अनेक देशांचा व्यापार, आर्थिक व व्यापारी संबंध, खनिज तेल, वाहतूक आणि महासंपत्तीची कुरघोडी वाढू नये म्हणून हिंदी महासागरात शांतता राखणे ही भारताची जबाबदारी आहे. भारताचे आर्थिक हित व हिंदी महासागर. भारताची खनिज तेलाची आयात आयात हिंदी महासागरातील शांती व स्थै स्थैर्यावर अवलंबून आहे. त्याशिवाय भारताला विशाल सागरी किनारा तसेच विस्तृत आर्थिक क्षेत्रही महासागरात लाभले असून या आर्थिक क्षेत्रातून विविध खनिजे, खनिजपूरक वाळू व खडे मिळवण्याचे अधिकार भारताकडे आहेत. भारताचा पूर्वेकडील देशांशी व्यापारही वाढत आहे. चार. हिंदी महासागरातील आपले महत्त्व अबाधित राखण्यासाठी भारताचे प्रयत्न. भारताच्या राजकीय, राष्ट्रीय व आर्थिक हितांना बाधा पोचू नये यासाठी सर्व हिंदी महासागरीय देशांशी सलोखा राखणे व परस्पर सहकार्य व सहकार्य, विश्वास व संरक्षणाची काळजी घेणे ही भारताची गरज व जबाबदारी आहे व भारताने आपले परराष्ट्र धोरणही त्याचप्रमाणे राबवले आहे. या परराष्ट्रीय धोरणाचा एक भाग म्हणून हिंदी महासागरातील देशांमध्ये उद्भवलेल्या काही राजकीय, आर्थिक समस्यांमध्ये भारताने मदतीचा हातही वेळोवेळी दिला आहे. इतकेच नव्हे तर काही प्रसंगी आग्रही व आक्रमक भूमिका घेत लष्करी सहकार्यही दिले आहे. प्रश्न तिसरा पहा. हिंदी महासागराचे खालील मुद्द्यांनुसार वर्णन करा. अ. सागरी गर्ता, ब. सागरी मैदान, क. सागरी रांगा, ड. सागरी प्रवाह. तर आपण या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर पाहूया.
तर पहा, याचे उत्तर आहे, हिंद दिलेल्या मुद्द्यानुसार हिंदी महासागराचे वर्णन पुढीलप्रमाणे. हिंदी महासागरातील सागरी गर्ता. सागरी गर्ता ही सागरतळावरील अतिखोल तळ किंवा दरी असते. हिंदी महासागरात अशा गर्ता पूर्व भागात आढळतात. या गर्ता प्रामुख्याने भारत, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक भूखंडाच्या सीम भूपट्टांच्या सीमेवर आढळतात. जाव जावा समुद्रात समु सुमाद्रा सुमात्रा बेटाजवळ सुंदा ही हिंदी महासागरातील सर्वात खोल गर्ता असून ती सात हजार चारशे पन्नास मीटर खोल आहे. आग्नेय हिंदी महासागरात ओब ही दुसरी गर्ता असून तिची खोली सहा हजार आठशे पंच्याहत्तर मीटर आहे. भूपट्टांच्या सीमेवर या गर्ता असून हा भूकंपप्रवण प्रदेश आहे. सागरी मैदान किंवा महासागरीय खोरी. सागर तळावरील सपाट भागास महासागरीय खोरे म्हणतात. भूपृष्ठावरून विविध कार कारकांनी केलेल्या अपक्षरणामुळे निर्माण झालेल्या अवसादांचे संचयन अतिमत या खोऱ्यांमध्ये होते. हिंदी महासागरात अशी नऊ खोरे आढळतात. या नऊ खोऱ्यांच्या तळांवर मॅंगनीज, तांबे, कोबाल्ट अशा अनेक महत्त्वाच्या खनिजांची वाळू, खडे या स्वरूपात संचयन झाले असून त्यामुळे हिंदी महासागरी मैदाने आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहेत. तीन. हिंदी महासागरातील जलमग्न पर्वतरांगा. तर हिंदी महासागरात अनेक जलमग्न पर्वतरांगा असून त्या रांगा विस्तीर्ण सागरतळाच्या खोलगट भागांना विलग करतात. मध्य हिं मध्य हिंदी महासागरीय पर्वतरांगा ही सोमाली द्वीपकल्पाजवळील एडन एडनच्या आखातापासून मादागास्कर बेटाच्या पूर्व पूर्वपर्यंत विस्तारली आहे. या ठिकाणी ही दो ही रांगा दोन शाखात विभागली जाते. त्यातील एक शाखा म्हणजे नैऋत्य हिंदी महासागरीय जलमग्न पर्वतरांग, तर दुसरी शाखा म्हणजे आग्नेय पर्वतरांग होय. आग्नेय पर्वतरांग शाखा अनेक ठिकाणी विभागली असून त्याच्या अनेक समांतर रांगा दिसून येतात. हिंदी महासागरातील दुसरी महत्त्वाची जलमग्न पर्वतरांग म्हणजे नव्वद पूर्व रांग होय. ही रांग अंदमान निकोबार बेटांच्या पश्चिमेस असून ती दक्षिणोत्तर दक्षिणेस पसरली आहे. नव्वद पूर्व पर्वतरांग ही दक्षिणेस आग्नेय पर्वतरांगास रांगेस मिळते. ही पर्वतरांग नव्वद अंश पूर्व रेखावृत्तावर असल्याने या पर्वतरांगेचे नाव नव्वद पूर्व रांग असे पडले आहे. चार. हिंदी महासागरातील सागरी प्रवाह. महासागरातील प्रवाह हे तापमान, क्षारता, घनता यातील फरकामुळे तसेच व्यापारी, प्रतिव्यापारी, ध्रुवीय या ग्रहीय वाऱ्यामुळे निर्माण होतात. तसेच या प्रवाहावर पृथ्वीच्या परिवलनाचाही प्रभाव पडतो. सागरी प्रवाहामुळे तापमान व क्षारतेचे वहन होते. विषुववृत्ताच्या दक्षिणेकडील हिंदी महासागरात इतर महासागराप्रमाणेच सागरी प्रवाह वाहतात. मात्र उत्तरेकडील सागरी प्रवाहावर मान्सून वाऱ्याचा स्पष्ट प्रभाव दिसून येतो. उत्तरेकडील हिंदी महासागरातील प्रवाह हे तुलनेने क्षीण मान्सून वाऱ्याच्या प्रभावाखाली किनाऱ्यावरून अनुसरून वाहतात. इतकेच नव्हे तर ऋतूप्रमाणे यांची दिशाही बदलते. उन्हाळ्यात ते प्रवाह घड्याळाच्या घड्याळाच्या ऋतूनुसार बदलणाऱ्या वाऱ्यामुळे हिंदी महासागरातील प्रवाहांची दिशा बदलते. हा बदल प्रामुख्याने हिंदी महासागराच्या उत्तरेकडील भागात आढळतो. हिंदी महासागराच्या दक्षिण भागातील सागरी प्रवाहांच्या दिशेत ऋतुपरत्वे बदलणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव पडत नाही. हिंदी महासागरातील विषुववृत्तीय प्रवाहांची दिशा सर्वसाधारणपरे सर्वसाधारणपणे प्रवाहाप्रमाणेच आढळते. उत्तर नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे हा प्रवाह आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यापर्यंत वाहतो आणि पुढे उत्तरेकडे वळून तांबड्या समुद्रात शिरतो. अरेबियन अग्नि अरेबियाच्या आग्नेय किनाऱ्याजवळ या प्रवाहाची पुन्हा दिशा बदलते आणि तो प्रवाह भारताच्या पश्चिम किनाऱ्या जवळून वाहू लागतो. तर पहा, आपण प्रश्न पाचवा पाहणार आहोत. जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थाने भरा, नावे द्या व सूची तयार करा. तर पहा, एक आहे सुंदरगर सुदागर्ता, दोन दिएगो गार्सिया, तीन नैऋत्य मोसमी वारे, चार अगुहा अगुल्हास समुद्र प प्रवाह, पाच पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह, सहा नऊ नव्वद पूर्व रांग, चार हर्मुझची समुद्रधुनी, आठ चबाहार बंदर. तर आपण हे पाहूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, ही नकाशाच्या आराखड्यात पुढील बाबी दाखवल्या आहेत, त्या तुम्ही पाहून घ्या. ही सूची तयार केलेली आहे. पहा, एक सुंदरगर्ता, दोन दोन दिएगो गार्सिया, तीन नैऋत्य मोसमी वारे, चार अगुल्हास समुद्र प्रवाह, पाच पश्चिम ऑस्ट्रेलियन प्रवाह, सहा नव्वद पूर्व रांग, सात हर्मुझची समुद्रध्वनी धुनी, आठ चबाहार बंदर. तर पहा, हे सगळं दाखवलेलं आहे. पहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण असा हा अकरावीचा हे भूगोलमधील पाठ सातवा हिंदी महासागर तळरचना आणि सामरिक महत्त्व या पाठाचा आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.